मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, चांगल्या कंपनीची चारचाकी गाडी आपल्याकडे असावी असं प्रत्येकालाच वाटतं. मग ती आपल्या मारुतीची असेल, मग ती स्कोडाची असेल, त्याच्यानंतर बाजारात ज्या ज्या काही कंपन्याच्या नवनवीन गाड्या येतात, toyota ची असेल, hyundaiची असेल, टाटाची असेल, अशा विविध गाड्यांचा बाजार आपल्या आजूबाजूला भरलेला आहे. त्याच्यामध्ये थार आहे, grand vitara आहे, डिझायर आहे, टियोगो आहे, अशा कितीतरी गाड्या आहेत. चारचाकी म्हणजे स्पर्धा आहे अक्षरशः, म्हणजे काही लाखांपासून काही कोटींपर्यंत. म्हणजे वाहन घ्यावं, आपल्या खिशात जर पैसा असेल तर वाटेल त्या किमतीचं चारचाकी वाहन बाजारात उपलब्ध आहे. लाखो रुप रुपयांपासून कोट्यावधी रुपयांपर्यंत. fortuner घ्या पन्नास बावन्न लाख, त्याच्या पुढेही जात अनेक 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 गाड्या आहेत. या सगळ्या गाड्यांमधून बसावं, फिरावं असं प्रत्येकालाच वाटतं. आता ज्याची जशी ऐपत आहे तशा पद्धतीने माणूस चारचाकी वाहन विकत घेतो. मग ते जीप असेल, मग ते कार असेल, मग जे जे काही वाहनं आहेत, SUV असेल, स्पोर्ट्स युटिलिटी व्हेकल, जे जे काय आहे ते माणूस घेतो, फिरतो, प प्रवासाला जातो, थंड हवेच्या ठिकाणी जातो, देवदर्शनाला जातो, गावी जातो, जे जे काय आहे ते माणूस करतो. चारचाकी वाहनात बसून फिरणं म्हणजे पेट्रोल असेल, डिझेल असेल, सी एन जी गॅस वगैरे जे जे काय असेल ते ते खरोखर आनंददायी असतं. आणि ते आनंदासोबतच ते आम्ही हे करू शकतो, आम्ही हे केलं, आमची हौस पूर्ण केली असंही एक असतं. आणि प्रतिष्ठेचंही लक्षण असतं की आमच्याकडे चारचाकी आहे, आमच्याकडे तुमच्यापेक्षा चांगली चारचाकी आहे. त्यामुळे एक प्रकारचं प्रदर्शन, एक प्रकारची ईर्ष्या, एक प्रकारची स्पर्धा असते. परंतु कुठल्याही चारचाकीत बसा, कुठल्याही मोठ्या वाहनात बसा, कितीही मोठ्या वाहनातून फिरा, आपल्या सगळ्यांच्या नशिबी एक वाहन मात्र अटळ आहे. ते कुठलं वाहन असावं? आणि ते वाहन आहे ambulance, रुग्णवाहिका किंवा आपल्या शववाहिनी जी असते, म्हणजे महानगरपालिका जी शववाहिनी असते ती पुरवते. म्हणजे पुणे महानगरपालिकेची एक बस आहे, ती बस जिथं कुठं कुणी निधन झालं आहे तिथं ती बोलून घेऊ शकता तुम्ही फोन करून, त्याचं जे काय भाडं आहे ते द्यावं लागतं. आणि त्या बसमध्ये ते शव ठेवून आपण अंत्यसंस्कारासाठी जे काही व्यवस्था केलेली आहे महानगरपालिकेने त्या अंत्यसंस्कार केंद्राच्या इथे आपण घेऊन जाऊ शकतो. आणि त्याला पुष्पक असं नाव दिलेलं आहे. आता पुष्पक असं नाव का दिलेलं आहे असं आपण विचारलं तर आपल्या लक्षात येईल की पुष्पक हे रावणाच्या विमानाचं नाव होतं, जे तो जमिनीवरून, म्हणजे जमिनीवर नाही आकाशातून जाण्यासाठी प्रवासासाठी वापरायचा. आता कदाचित मनुष्याचं शव हे अंत्यसंस्कार करून अग्नीच्या हवाली करायच्या पूर्वीच त्याच्या आत्म्याचा अनंताच्या दिशेने प्रवास सुरू होण्याच्या दिशेने पावलं पडलेले असतात आणि तिथून पुढचा प्रवास म्हणजे अंत्यसंस्कार केंद्राच्या इथून पुढचा प्रवास जो आहे तो पुष्पक विमानाच्या माध्यमातून नव्हे, परंतु तो अनंताच्या दिशेचा प्रवास असतो. त्यामुळे कुठलीही कार घ्या, कितीही महागडी कार घ्या, कितीही महाग सगळं सगळ्या सेवा सुविधांनी युक्त वाहनामध्ये बसा, परंतु सगळ्यांच्या नशिबी ambulance, रुग्णवाहिका आणि शववाहिका पुष्पक हे आहेच आहे. आता काही लोक हे बोलवतील न बोलवतील, काही लोक अंत्ययात्रा काढतील, खांद्यावर तिरडी बांधून त्या शवाला अंत्यसंस्कार केंद्रापर्यंत नेतील, स्मशानभूमीपर्यंत नेतील, मसनवट्यापर्यंत नेतील. ज्याच्या नशिबी जे आहे ते घडणारच आहे. परंतु सांगण्याचा मतितार्थ एवढाच, कितीही महागड्या चारचाकी, मोठ्या मोठ्या वाहनांमध्ये बसा, ल पंचतारांकित वाहनांमध्ये बसा, सगळ्या सेवा सुविधायुक्त वाहनांमध्ये बसा, सरते शेवटी रुग्णवाहिका, शववाहिका हे सगळ्यांचं प्राक्तन आहे. आणि जेव्हा अनंताच्या प्रवासाला निघालेलं शव, प्रेत ह्या शववाहिका किंवा रुग्णवाहिका ज्याच्यामधून पुढे जाईल, त्याच्यामागे त्या व्यक्तीचे नातेवाईक, आप्त स्वकीय, स्नेहीजन हे कितीतरी महागड्या गाड्यांमधून, चारचाकी, सहाचाकी, मोठी बस वगैरे त्याच्यामधून पोहोचतील. कारण त्यांना माहिती आहे की आता हा ही व्यक्ती मृत झालेली आहे, ही बोलू शकणार नाही, त्यामुळे याला अग्नीच्या स्वाधीन करून आपण आपल्या पुढच्या कामांना लागायला हवं. त्यामुळे रुग्णवाहिका, पुष्पक हे प्राक्तन कोणाला चुकणारं नाही. म्हणजे मी हिंदू धर्म, सनातन धर्मियांच्या बद्दल बोलतोय, बाकीच्या धर्मात मृत पावल्यावर जे जे विधी ते होता होणारच आहे. आता दुसरा प्रश्न, एका दुकानात एक व्यक्ती काही सामान सुमान आणण्यासाठी गेली आणि ते सामान सुमान आणताना त्या व्यक्तीने काय केलं, त्या दुकानदाराला विचारलं, त्या डब्यात काय आहे, त्या बरणीत काय आहे, त्या पोत्यात काय आहे, त्या गठुड्यात काय आहे, असं सगळं त्याने एक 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 ह्याच्यात काय त्याच्यात काय बघायला सुरुवात केली. त्याने सांगितलं, याच्यामध्ये बिस्किटं आहेत, याच्यामध्ये चॉकलेट आहेत, याच्यामध्ये चहापत्ती आहे, याच्यामध्ये ह्या पोत्यात साखर आहे, त्या पोत्यात तांदूळ आहे, त्या पोत्यात गहू आहे. जे जे काही जिन्नस दुकानात असतं ते सगळं त्याने सांगितलं. आणि सरतेशेवटी एका बरणीकडं बोट दाखवून त्या व्यक्तीने विचारलं, ह्याच्यात काय? दुकानदार मोठा हुशार होता. दुकानदाराने उत्तर दिलं, ह्या बरणीमध्ये श्रीकृष्ण आहे. आणि त्याने म्हणला, श्रीकृष्ण आहे, दाखवा मला ती बरणी. त्याने ती बरणी दाखवली, ती बरणी रिकामी होती. आता तो दुकानदार, त्याला ते सगळं बरण्या दाखव म्हणणारा माणूस, मी आणि तुम्ही, आपल्या चौघांना एकच प्रश्न पडलाय की तो दुकानदार की त्या बरणीमध्ये श्रीकृष्ण कसा? दुकानदार बोलताना बोलून गेला, रिकामी बरणी आहे पण श्रीकृष्ण आहे. आणि ह्याच्यातून जो प्रश्न विचारणार होता त्याला मतितार्थ कळाला. अरे बापरे, ज्याचं मन, मस्तिष्क, हृदय हे रिक्त आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही वासना नाही, कुठली ईर्ष्या नाही, द्वेष नाही, मोह नाही, मद नाही, मत्सर नाही, अभिलाषा नाही, तीव्र अनामर ओढ नाही, जे शांत आहे, जे स्थिर आहे, जे स्थित प्रज्ञ आहे, जे सुख दुःख या पलीकडे गेलेलं आहे, अशा व्यक्तीच्या अंतरंगात, मनामध्ये, ध्यानामध्ये, देहामध्ये श्रीकृष्णाचा वास आहे, परमेश्वराचा वास आहे. जिथं सगळं रिक्त आहे तिथं केवळ अनादी अनंत सच्चिदानंद आहे. सत चित्त आणि आनंद, असा आनंद आपल्यामध्ये असेल तर तो आपसूक आपल्यामध्ये येऊन राहील. आपली बरणी रिक्त हवी, रिकामी हवी, तर श्रीकृष्ण त्याच्यामध्ये येईन. दुर्दैवाची बाब म्हणजे आपला देह हा परमेश्वर सोडून बाकी सगळ्या गोष्टींनी भारीत भरलेला आणि भ्रमित झालेला आहे. तुझं माझं, माझं तुझं, तो असा, हा असा, मी तसा, त्याला नाही मिळालं पाहिजे, त्याचा द्वेष, याचा द्वेष, त्याचं वाईट झालं पाहिजे, तिचं असं झालं पाहिजे, तिचं वाटोळं झालं पाहिजे, ह्याचं असं झालं पाहिजे, याला हे का मिळालं, नाना प्रकारचे द्वेष, नकारात्मकता, अपवित्र चिंतन, अनावश्यक गोष्टी, नाही नाही त्या गोष्टींचं ओझं आणि त्याचं अवडंबर, हे सगळं डोक्यावर मनात ओझी साचून घेऊन माणूस जगतोय. असंसर्गजन्य रोग घेऊन माणूस जगतोय. त्याला रक्तदाब आहे, त्याला मधुमेह आहे, त्याला हृदयविकार आहे, त्याला चालताना धाप लागते, त्याला पर्किन्सनचा विकार आहे, म्हणजे हात थरथरणं, हे असंसर्गजन्य विकार आहेत. पण ह्याच्यामध्ये माणूस अडकला आहे. त्याला काही चांगलं समोर सुख असूनही उपभोगता येत नाही आहे. मग हे सगळं करण्याच्या ऐवजी आपल्या शरीरात परमानंदासाठी ते रिकामं करून परमानंद तिथं भरला, ईश्वर तिथं समावेश झाला, त्याचे विचार समावेश झाले तर आपलं जीवन किती सुखकर होईल. आपण सुख दुःख समान वा वाटेल आपल्याला, सुख आणि दुःख अशी आपली अवस्था आली तर सुख दुःख सुख दुःखे समे कृत्वा अशी अवस्था आणायची असेल तर आपली बरणी रिकामी ठेवावी लागेल. विविध विकार, वाईटपणा, नकारात्मकता ह्या सगळ्यातून बाजूला पडून सुख दुःख ह्या पलीकडं जाणारा सच्चित आनंद असं आपलं मन करावं लागेल. बरणी रिकामी ठेवावी लागेल. त्यामुळं आजचे तीन विषय, एक म्हणजे ambulance रुग्णवाहिका, एक म्हणजे शववाहिका पुष्पक, आणि एक म्हणजे आपली रिकामी बरणी ज्याच्यामध्ये श्रीकृष्ण आहे. तुम्हाला ह्या तीन मुद्द्यांबद्दल काय वाटतं मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून तुम्ही जरूर कळवा. असे विचार करायला लावणारे विषय आपण अनवट वाटेवर हाताळत असतो. असे अनेक विषय आपण हाताळलेले आहेत. तुम्ही मागचे व्हिडिओ पाहत गेले तर तुम्हाला हे सहज कळून येईल. आपला व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकरला रजा द्या. अनवट वाटेवरचे वाटसरू वारकरी व्हा असं माझं तुम्हाला सांगणं आहे आणि हे तुमचं होणं वाया जाणार नाही याची खात्री मी तुम्हाला देतो. कारण आपण हे व्रत, हे वाण स्वीकारलेलं आहे आणि ते समजून उमजून स्वीकारलेलं आहे. तेव्हा कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट लिहायला विसरू नका. यूट्यूब चॅनल माझा अनवट वाट लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझ्या यूट्यूब चॅनलची लिंक तुमचे जेवढे पण मित्रपरिवार, आप्तजन, स्नेहीजन आहे त्यांच्या व्हॉट्सअपला भेट म्हणून द्यायला विसरू नका. इतकी चांगली भेट सहजासहजी आणि मोफत उपलब्ध आहे, त्यामुळे ती जरूर द्या. बाकीच्या खर्चिक गोष्टी देण्यापेक्षा वैचारिक धन दिलेलं केव्हाही चांगलं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.